नेहमीपेक्षा थोडा वेगळा जगाचा नकाशा. येतय ओळखता काय वेगळं आहे ते? अमेरिका खंड दोन ठिकाणी दिसतो आहे, डाव्या आणि उजव्या बाजूला. जग प्रत्यक्षात कसे आहे ते अधिक चांगले कळावे म्हणून हा खटाटोप केलेला आहे. नकाशाविषयी अधिक चर्चा करण्याअगोदर आपण यांची ओळख करून घेऊ. हे आहेत मिस्टर Alfred Wegener. हे जर्मन शास्त्रज्ञ. 1880 मध्ये बर्लिनमध्ये यांचा जन्म झाला. 1880 ते 1930 असे 50 वर्षांचे आयुष्य यांना लाभले. म्हणजे यांचे सर्व संशोधन 20व्या शतकातीलच म्हणावे लागेल. हे महान हवामानशास्त्रज्ञ आणि भूभौतिकशास्त्रज्ञ होते. Meteorologist आणि Geophysicist. यांनी डिसेंबर 1910 मध्ये आपल्या होणाऱ्या बायकोला एक पत्र लिहिले. ते आपल्या प्रियेला म्हणतात, "Doesn't the east coast of South America fit exactly against the west coast of Africa, as if they had once been joined? This is an idea I will have to pursue." आफ्रिकेचा पश्चिम किनारा आणि दक्षिण अमेरिकेचा पूर्व किनारा एकत्र जोडले तर अगदी फिट बसतील असे वाटत नाही का तुला? पूर्वी कधीतरी ते एकाच खंडाचा भाग होते आणि आता ते वेगळे झाले आहे. ह्या विचाराचा आता मला पाठपुरावा करावा लागेल. सॅटेलाईट फोटो घेऊन ग्राफिक्स सॉफ्टवेअरच्या सहाय्याने तयार केलेली ही इमेज पहा. म्हणजे 1910 साली कोणतेही तंत्रज्ञान हाताशी नसताना वेगनर जे म्हणत होता त्यात किती तथ्य होते ते स्पष्ट होते. मनात आलेल्या विचाराचा विकास करून 1912मध्ये अल्फ्रेड वेगनरने कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरी मांडली. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून या सिद्धांताविषयीची अधिक माहिती मिळवा.